नागपुरातील प्रसिद्ध कंत्राटदार आणि श्री साई कन्स्ट्रक्शन कंपनीचे संचालक PV Verma यांनी आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर परतवाडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर श्रद्धांजलीचे बॅनर लावून त्यांना व इतर आत्महत्या केलेल्या कंत्राटदारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
हॅलो, असे तसं करून काहीतरी करून आमचा कारभार सध्या चालू आहे. तसंच टाईपचा यांच्यासोबत झालं असेल असं मला वाटते आणि त्या नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केली असावी म्हणून असं मला वाटतं. आम्ही निवेदन दिले, 2 वेळा amaravati निवेदन दिले जिल्हाधिकाऱ्यांना. आम्ही nagpurला पण एक मोठं भलं मोठं आंदोलन केलं, भीक मागणं आंदोलन. आणि आता आम्ही मुंबईला सुद्धा एक आंदोलन करणार आहे यासाठी. आणि सगळ्या कंत्राटदारांना न्याय भेटलाच पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे संघटना म्हणून.